आज आपण पाहणार आहे basik नफा तोटा. आपल्याला पहिला क्वेश्चन आहे आपला basik. 780 रुपयाची वस्तू तर जर 800 रुपयाला विकली तर किती रुपये नफा किंवा तोटा होईल? आपण खरेदी किती केली ती 780 रुपयाला, विकली कितीला? 800 रुपये. तर आपल्याला 800 मायनस 780 किती रुपये? 20 रुपये नफा झाला. नंतरचा क्वेश्चन पाहणार आहे आपण. एक वस्तू 500 रुपयाला खरेदी करून 600 रुपयाला विकली तर शेकडा नफा किती झाला? आपण याला दोन टाईपमध्ये बघणार आहे. 500 रुपयाची खरेदी, आपण किती खरेदी किंमत किती राहते? 100. तर 600 किती? 600 गुणिले 100 भागिले 500, 100 5 500, 500 5 1 5, उरले 2, 5 दुनी 10, किती आले? 120. आपली बेशी किती आहे? 100. 120 मायनस 100 किती आले? 20% नफा झाला त्याला. आता नंतरचा टाईप बघणार आहे आपण, म्हणजे दुसऱ्या टाईपनं बघणार आहे. 500 रुपयाचे 20% is equal to किती? 0 कटला 0 कटला 0 कटला 0 कटला, 5 दुनी 10, 0 जशाला तसा. किती रुपये वाढले आपले? 100 रुपये. आपली पहिले किती होती? 500 रुपये खरेदी प्लस 100 is equal to किती झाले? 600 रुपये. हे बरोबर होईल. त्याच्यानंतर आपण शेवटचा पाहणार आहे क्वेश्चन. एका वस्तूची खरेदी व विक्री किमतीचे गुणोत्तर 5:4 आहे तर त्याचा शेकडा नफा किंवा तोटा किती होईल? तोटा किती होईल? तर खरेदी विक्री किती गुणोत्तर देईल आपल्याला? 5:4, 5:4 दिलं. शेकडा तोटा, हे गणित लक्षात ठेवा मित्रांनो. शेकडा तोटा is equal to 5 minus 4 भागिले 5 गुणिले 100. 100 कोण आपल्याला शेकडा तोटा काढायचा आहे म्हणून 5 मायनस 4 भागिले 5 गुणिले 100 किती राहिलं? 1, 1/5 गुणिले 100, 5 1 5, 5 2 10, तर आपल्याला किती टक्के तोटा होणार आहे? 20% तोटा होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ असेच बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.